नमस्कार, महारफ्तार टाइम्सच्या या बातमीपत्रात आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पिचारे विद्यालयात दोन हजार तीनच्या बॅचचे गेट टुगेदर संपन्न. लातूर तालुक्यातील भुईसमुद्रा येथील कैलासवासी पंढरीनाथ पिचारे जागृती विद्यालयातील दोन हजार तीनच्या इयत्ता दहावी बॅचच्या विद्यार्थ्यांनी स्नेहसंमेलन अर्थातच गेट टुगेदर कार्यक्रम आयोजित केला. तब्बल बावीस वर्षानंतर सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून शाळेच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. या गेट टुगेदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक डॉक्टर मैनुद्दीन शेख होते, तर प्रमुख पाहुणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खरोळा येथील प्रभारी मुख्याध्यापक श्री अजय रैनापुरे सर होते. आणि सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर मुख्याध्यापक डॉक्टर मैनुद्दीन शेख यांचा शाल, श्रीफळ, भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. त्यासोबतच उपस्थित मान्यवर प्रमुख पाहुण्यांचा देखील भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती माया सरवदे यांनी केले, तर प्रास्ताविक श्री राहुल पवार यांनी केले. आपल्या प्रास्ताविकात शाळेच्या जुन्या आठवणींना उजाळा देत असताना शाळेविषयी कृतज्ञता व्यक्त करून शाळेची प्रगती, शाळेचा कायापालट झाल्याची भावना अनेक विद्यार्थ्यांनी व्यक्त केल्या. आपल्या मनोगतातून राहुल पवार इंजिनियर यांनी केवळ शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळे, जिद्द आणि चिकाटी यामुळे मला या पदापर्यंत जाता आले अशी भावना व्यक्त केली. अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत असल्यामुळे शाळेसाठी त्यांनी cricket kit, football, volleyball net, badminton इतर खेळाचे साहित्य दिले. भविष्यात देखील शाळेसाठी लागेल ती मदत करण्याची तयारी दर्शवली. डॉक्टर मैनुद्दीन शेख यांनी आपल्या अध्यक्षीय समारोपात शाळेची प्रगती आणि गुणवत्ता वाढीसाठी केलेल्या प्रयत्नांचा इतिहास सांगितला. शेवटी दिवसभर चाललेल्या कार्यक्रमानंतर आणि भोजनानंतर कार्यक्रमाची सांगता आभार प्रदर्शन व्यक्त करून एकमेकांना शुभेच्छा देण्यात आला. हा गेट टुगेदरचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बंडू रोंगे, शंभू वाघमारे, अतुल रणदिवे, श्रीमंत माने, सुरेश कुटवाड, महेश आगरकर आणि त्यांच्या सर्व सहकारी मित्रांनी प्रयत्न केले. या प्रसंगी ज्ञानोबा बोयने, तानाजी सुरवसे, सेवानिवृत्त शिक्षक Shri D K Agarkar, Shri Shri Karmanje sir, Shri Kawale sir, Shrimati Kadam madam, Shrimati Kachhwa madam, Shrimati Joshi madam, Shrimati Panchal madam, Ajay Renapure आदी उपस्थित होते. महारफ्तार टाइम्ससाठी प्रतिनिधी इसरार अब्दुल पटवारी, लातूर.
त्यामुळे आपल्याकडे शिक्षकाची फुलफिलमेंट पूर्ण आहे, कोणीही शिक्षक कमी नाही आणि सगळ्या विषयाचे शिक्षक हे आपापल्या विषयामध्ये तरबेज आहेत. पुढच्या फेब्रुवारीमध्ये दोन हजार सत्तावीसमध्ये माझी जागा रिक्त होईल, माझ्या जागेवर कुणीतरी येईल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
मॅडम, कदम मॅडम यांनाही विनंती करते की त्यांनी आपले स्थान ग्रहण करावे. पांचाळ मॅडम, साळूबाई भंगिरे मॅडम यांनी आपले स्थान ग्रहण करावे.
मारच खाल्ला नाही. चला तिकडे कॅमेऱ्याकडे बघत बघत आता
इकडे इकडे इकडे.
बघा, पोलिसांना मारायची वेळ आली, पोलिसांचा मार आपण खायचा आहे का नाही?
चला ए चला हा.
हा. आहे का नाही? घ्या छडी. पहिली आठवण. कधीच हा विद्यार्थी कधी मार नाही खाल्ला, सुरुवातीपासून फर्स्ट. माया आई. चला कदम.
या, या.
हा.
चला चला, पुढे पुढे चला.
बबिता, ही आठवण परत. हा. छडी. अमोट.
लागली नाही.
अरे बापरे. हा.
चला मध्येच लगेच.
पहिली आठवण, पहिली आठवण.